नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील अतिक्रमणे काढण्यात यावी, तसेच सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्यावर कारवाई करण्यात यावी व देऊळगाव सिद्धी येथे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे, या संदर्भात तहसीलदार, तलाठी व सरपंचावर कारवाई करावी या मागणीसाठी प्रहार संघटनेचे नगर तालुका कार्याध्यक्ष परसराम अंबादास जगधने यांनी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, प्रा तालुका कार्याध्यक्ष नगर. आज पहिल्यांदा तुम्हाला मी महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी जिल्हाधिकारी कार्यालयात अकरा चारला अतिक्रमण काढण्याबाबत पत्र दिलं, पण त्यांनी कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही. फक्त मला एक पत्र पाठवलं की आम्ही अशा प्रोसिजर करतो, पण त्यांनी पंधरा दिवसात कसली कारवाई नाही केली. दुसरं प पत्र पंधरा तारखेला दिलं की मान्य तहसीलदार, तलाठी आणि सरपंच यांच्यावर कारवाई करण्याबाबत. देवळगाव सिद्धी येथे अतिक्रमण केलं म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला, पण सरपंचाचे जे पाहुणे आहेत, ग्रामपंचायत बॉडीचे जे स- सदस्य आहेत त्यांचे पाहुणे आहेत, त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही, त्याला कसल्या प्रकारची नोटीस नाही. ते सर्वजण आर्थिक संबंधामुळे त्यांच्यावर कारवाई करीत नाही आणि एक म्हणजे पैशावाले तर आणि पुढऱ्यांच्या जवळचे नातेवाईक आहेत, त्यांच्यामुळे ते त्यांच्यावर कारवाई करीत नाही. दुसरी मागणी अशी की देवळगाव सिद्धी येथे बेकायदेशीर खाणीचं काम चालू आहे, व त्याच्यावर तलाठी कारवाई करत नाही आणि तहसीलदार कारवाई करत नाही, कारण तहसीलदार आणि तलाठी यांना त्यातून त्यांचा हिस्सा भेटला जातो, त्याच्यामुळे ते कारवाई करत नाही. मला काही खाण मालक, काही क्रेशर मालक यांच्याकडून धमक्या येतात. जर माझ्या जीवाला काही जर बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार हे तलाठी, खाण मालक, क्रेशर मालक, तहसीलदार हे सर्व जबाबदार आहेत. पण शासनाला एक विनंती आहे की आपण जे लोकांचे पत्र येतात त्याच्यावर कारवाई तो तात्काळ करी जावं, ज्यांनी लोकांचा विश्वास राहील की देशात, भारत देशात संविधान आहे, ही लोकशाही आहे. ही लोकशाही नाही तर ही तुमची नोकरशाही आणि पुढारीशाही चालू आहे. लोकशाही जिवंत ठेवा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा. जर अधिकाऱ्यावर कडक कारवाई न झाल्यास मान्य जिल्हा अधिकाऱ्याला सुद्धा पार्टी करून मी सर्वोच्च न्यायालयात आपलं औरंगाबाद खंडपीठात गुन्हा दाखल करणार आहे की यांनी सर्व सदर लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलाय, खाणीतून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि ग्रामपंचायतने सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान केल्याप्रमा प्रकरणी मी गुन्हा दाखल करणार मान्य जिल्हा अधिकाऱ्यांनी. ही प्रहार संघटनेची भूमिका आहे आणि लवकरात लवकर याच्याविषयी कलेक्टर साहेबांनी कारवाई तात्काळ करण्यात यावी, ही माझी स्पष्टपणे भूमिका आहे.